नमस्कार. वॉचमॅनने दिलेलं C C T V footage Akash बघतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. भूमीला कसं किडनॅप केलेलं असतं हे त्यात स्पष्ट दिसत असतं. त्यानंतर आकाश झूम करून त्या गाडीचा नंबर बघतो आणि लगेच तो नंबर नोट डाऊन करून घेतो आणि त्या माणसांना देखील तो बघतो आणि त्यांचे फोटोज काढून लगेच पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो की भूमीला जेव्हा किडनॅप झालं होतं तेव्हा त्यातले C C T V footage मला मिळाले आहेत आणि ते सर्व फुटेज, ते फोटोज, तो गाडीचा नंबर पोलिसांना देतो. पोलीस म्हणतात, आम्ही तपास करतो, तुम्ही काही काळजी करू नका, या माणसांना देखील शोधून काढतो, काही आमच्या हातात लागलं तर आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू. आकाश म्हणतो, या माणसांना कोणीतरी नक्कीच भूमीला किडनॅप करण्याची सुपारी दिलेली असणार, ती कुणी दिली होती याची मला माहिती हवी आहे. तेव्हा पोलीस म्हणतात, ओके साहेब, आम्ही सगळा तपास करतो आणि सगळी माहिती आम्ही तुम्हाला सांगतो. मग आकाश तिथून निघून जातो आणि जाताना आकाश एक भूमीसाठी गजरा घेऊन जातो. घरी येऊन तो भूमीच्या हातात देतो. गजरा बघून भूमीला खूपच भारी वाटतं. त्यानंतर भूमी विचारते, आकाश, अरे कोणाचा फोन आला होता, तू असा एवढा घाईघाईने का गेलास? तेव्हा आकाश म्हणतो, नाही, एक महत्त्वाचं काम होतं म्हणून मी गेलो, ते काम झालं ना भूमी की नक्की मी तुला सांगेन. तेव्हा भूमी म्हणते, ठीक आहे. मग भूमी म्हणते, म्हणजेच हे रागिणी पटवर्धनच्या संदर्भातलं काम नसणार. त्यानंतर रात्री सर्वजण जेवायला बसलेले असतात. भूमी ही आकाशच्या बाजूला जाऊन बसते आणि भूमी आकाशला म्हणते, आकाश, अरे बाळ म्हणतंय बाबांनी भरवावं, त्याला बाबांच्या हातून खायचं आहे आज. तेव्हा आकाश म्हणतो, हा मग भरवतो ना मी बाळाला. आणि लगेच आकाश हा सर्वांसमोर भूमीला भरवत असतो. ते बघून रागिणीचा खूपच जळफळाट होत असतो. रागिणीच्या समोर भूमी हे सगळं जाणून बुजून मुद्दाम करत असते, जेणेकरून रागिणीला समजावं की आकाश आणि तिचं नातं एकदम क्लिअर आहे, त्यांच्या नात्यात कोणताही दुरावा नाहीये. आकाश रागिणीपेक्षा भूमीला जास्त मान देतो म्हणून भूमी हे सगळं असं मुद्दाम नाटक करत असते. अभिजित आणि पौर्णिमाचा देखील ते बघून जळफळाट होत असतो. जेवून झाल्यावर भूमी आकाशला म्हणते, आकाश आपण वॉकला जाऊया का दोघं एकत्र? तेव्हा आकाश म्हणतो, हो जाऊया ना. मग आकाश भूमीचा हात पकडून दोघंही वॉकला जातात. आता मात्र रागिणीला अजूनच खूप राग येतो. रागिणी म्हणते, काय चाललंय हिचं? अभि ही मुद्दाम करते का रे असं आपल्याला जळवण्यासाठी? अभि म्हणतो, हो तर काय आई, नक्कीच. अ-, अगं हे आकाशच्या मनात नसणार नसणार असं करण्याचं, पण ही मुद्दाम फोर्स करते. जेव्हा हिने डिवोर्स पेपर आकाशच्या तोंडावर फेकले ना तेव्हाच आकाशच्याही मनातनं उतरली असणार, पण आता नाईलाजाने आकाशला करावं लागतंय, कारण ती आकाशच्या होणाऱ्या बाळाची आई आहे. रागिणी म्हणते, ते काही असू दे, पण तिच्या डोक्यात नक्की काय प्लॅन चालू आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. पौर्णिमा, तू तिच्यासाठी काहीतरी दूध घेऊन जा आणि तिच्याशी गोड गोड बोलून तिच्या डोक्यात नक्की काय प्लॅन चालू आहे ना हे काढ. भूमी एवढी पण मूर्ख नाहीये की ती सहजासहजी पौर्णिमाला तिच्या डोक्यातले प्लॅन सांगेल. पौर्णिमा काय लायकीची आहे हे भूमीला चांगलंच माहीत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आकाशला पोलिसांचा फोन येतो, ड्रायव्हरचा पत्ता लागला आहे. तसाच तडक लगेच आकाश हा पोलीस स्टेशनला येतो. आता आकाशच्या हाताला व्यंकटचा पत्ता लागला आहे. आता आकाश व्यंकटकडे जाऊन त्याचे कसे बारा वाजवणार, त्याची कशी धुलाई करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.